विधानसभेला जवळ घेतलं आणि नगर परिषदला डावललं. निलंगा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचा स्थानिक आमदारांवर युतीधर्म न पाळल्याचा आरोप. निलंगा नगरपालिकेच्या निवडणुकीला अवघे काही दिवस शिल्लक असताना आघाडीत बिघाडी आणि युतीधर्म न पाळल्याने प्रत्येक पक्ष स्वतंत्रपणे लढताना दिसतोय. याचा फायदा आणि तोटा नेमका कोणाला होणार हे येणाऱ्या काही दिवसातच स्पष्ट होईल. पण राज्यात सत्तेमध्ये युती असताना निलंगा नगर परिषद निवडणुकीत भाजपा आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट वेगवेगळे लढताना दिसत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसने नगराध्यक्षपदाच्या उमेदवारांसह नगरसेवक पदासाठीही उमेदवार उभे करून कंबर कसली आहे. प्रभाग दहा मधून धम्मानंद अनंतराव काळे हे राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे निवडणूक लढत आहेत. सर्वसामान्य कुटुंबातून येऊन कसलीही राजकीय पार्श्वभूमी नसताना फक्त समाजकारणाच्या जोरावर जनतेच्या प्रश्नांना वाचा फोडण्याचं काम मागच्या अनेक वर्षापासून ते करत आहेत. आजपर्यंत केलेल्या समाजकार्याची शिदोरी सोबत घेऊन निलंगा नगरपालिकेच्या निवडणुकीत नगरसेवक पदासाठी ते प्रभाग क्रमांक दहा मधून उभे असून यशाची शिदोरी आमच्या सोबत आहे आणि मायबाप जनतेच्या, गोरगरिबांच्या, दीनदलितांच्या हक्कासाठी आजपर्यंत सभागृहाबाहेर लढलो. आता सभागृहात सत्तेत जाऊन लोककल्याणकारी काम करण्यासाठी जनतेने संधी द्यावी असं आवाहन त्यांनी केलं आहे. Isharanews चॅनलला बोलताना धम्मानंद काळे नेमकं काय म्हणाले ते पहा.
निलंगा नगर परिषदेचे निवडणुकीची रणधुमाळी चालू असताना आपण आहोत सध्या प्रभाग क्रमांक दहामध्ये. येथे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे काळे धम्मानंद अनंतराव हे उमेदवार म्हणून निवडणुकीच्या रिंगणात आहेत. तर आपण जनतेसमोर आपल्या पक्षाच्या माध्यमातून काय अजेंडा घेऊन आला?
मला जनतेची सेवा करायचं आहे. अं, तरुण मित्रांना रोजगार उपलब्ध व्हावा, महिलांना रोजगार उपलब्ध व्हावा बचत गटाच्या माध्यमातून, विद्यार्थ्यांचे प्रश्न मार्गी लागावे, प्रत्येकाला घरकुल मिळावं, दवाखान्याच्या सुखसुविधा व्हाव्या, रस्ते नाली पूर्ण विकास झालेला पाहिजे. यासाठी मी वीस वर्ष झालं समाजात काम करतो आहे. पण सभागृहाच्या बाहेरून काम करणं वेगळं आणि सभागृहात जाऊन काम करणं वेगळं.
आपल्या भागाचा विकास झाला नाही असं म्हणता आपण, तर आपण निवडून आल्यानंतर आपल्या भागाचा प्रभागाचा काय काय विकास करणार?
की रोजगार उपलब्ध करून देणे तरुणांना, महिलांना रोजगार उपलब्ध कसा मिळेल. अजितदादाचं नेतृत्व महाराष्ट्रानं बघितलं आहे, त्यांचे निर्णय बघितलेत आणि त्यांच्याकडून आम्हाला अपेक्षा आहेत की बाबा आम्हाला इथं काहीतरी त्यांच्याकडून युनिट मिळेल. त्या माध्यमातून आमच्या इथल्या तळागाळातल्या जे दीनदलित गोरगरीब जे कष्टकरी रोजगारी जी लोकं आहेत त्यांना काहीतरी रोजगार उपलब्ध करून त्यांच्या माध्यमातून देता येईल.
महाराष्ट्रात आपल्या पक्षाची युती असताना निलंगा नगर परिषदेमध्ये आपण स्वतंत्रपणे लढताना दिसताय, याचं नेमकं कारण काय?
कारण आम्हाला विधानसभेला त्यांनी सोबत घेतलं, लोकसभेला सोबत घेतलं, तुम्हाला आम्हाला शब्द दिला की बाबा तुम्हाला सत्तेतला वाटा दिला जाईल, पण त्यांनी कुठलाही आम्हाला सत्तेतला वाटा दिला नाही आणि माहितीच्या चर्चेसाठी निवडणूक लढवण्यासाठी आम्हाला विश्वासात त्यांनी घेतलं नाही. त्यामुळं अजितदादा पवारसाहेब आमच्या देशाचे नेते, जिल्ह्याचे नेते मं सहकार मंत्री साहेब बाबासाहेब पाटील साहेब आणि माजी मंत्री संजयजी बनसोडे साहेब, जिल्हा अध्यक्ष अफसरबाबा शेख साहेब, आमचे मराठवाडा शिक्षक आमदार विक्रम बाप्पा काळे साहेब, आमचे लातूर जिल्ह्याचे निरीक्षक नगर निलंगा नगर परिषदेचे बबनबाबा भोसले साहेब यांच्या आदेशाने आणि जिल्हा अध्यक्ष अफसरबाबा शेख, जिल्हा कार्याध्यक्ष नाडे साहेब यांच्या आदेशाने आम्ही निलंगा नगर परिषद स्वतंत्र लढवण्याचा निर्धार केला आहे. आणि आमचे पॅनल प्रमुख हसनभाई चाऊस आहेत आणि आमचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार अखिलभाई देशमुख.
एक महत्त्वाचा प्रश्न, कसलीही राजकीय पार्श्वभूमी नसताना आपण जे निवडणुकीच्या रिंगणात उतरला आहात तो नेमका कशाच्या जोरावर आपण निवडणुकीमध्ये उतरला आहात?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मी एक निष्ठावान कार्यकर्ता आहे. दोन हजार सोळाला पण मी निवडणुकीला सामोरं गेलो आहे, पण मतदारांनी नाकारलं. मी नाउमेद नाउमेद न होता नऊ दहा वर्ष गेली लोकांच्या जनतेच्या सेवेत आहे वेगवेगळ्या माध्यमातून. आणि अजितदादांनी आणि बनसोडे साहेब, बाबासाहेब पाटील साहेब आणि जिल्ह्याचे जिल्हा अध्यक्ष आमचे विक्रम बाप्पा यांनी माझ्यावर विश्वास दाखवला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या तिकिटावर मला उमेदवार म्हणून निवडून येण्यासाठी उमेदवारी दिली आहे आणि मी त्या उद्देशानं उमेदवारीचा अर्ज पक्षाच्या बी फॉर्मवर भरला आहे.
आत्ताच दोन दिवसाखाली झालेल्या अ, बाबासाहेब पाटील यांनी जे बंडखोरी केली असं म्हणतात आपले आमदार, यापडा या याकडे कसं पाहता आपण?
त्यांचं पूर्णतः चुकीचं वक्तव्य आहे. आणि त्यांनी काय केलं आहे निलंग्यामध्ये, त्यांनी आमच्यासोबत कुठलाच विश्वास ठेवला नाही आणि ह्या अडीच वर्षात कुठलंच आम्हाला त्यांचं सहकार्य नाही. त्यांनी कोणताच शब्द पाळला नाही. त्यांनी कुठल्याही अर्थार्थी त्यांना मंत्री महोदय, सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांच्यावर बोलायचा नैतिक अधिकार नाही. उलट संजय भाऊंनी त्यांनी भाजपसोबत महायुती केलेली आहे आणि त्यांनी सन्मानाच्या जागा महायुतीचा धर्म पाळला आहे. माजी मंत्री संजय बनसोडे साहेबांनी त्यांचा आदर्श ब संभाजी पाटील यांनी घ्यावा.
उदगीरमध्ये झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये भाजपचे सर्व अध्यक्ष, उपाध्यक्ष व आमदार आज अर्ध्यामधून उठून गेले, याकडे कसं पाहता?
त्याची मला काही माहिती नाही, मी माहिती घेऊन सांगतो.
आपण या निवडणुकीच्या निमित्ताने जनतेला काय आवाहन करणार?
मी जनतेला, मतदार राजांना, माझ्या माता भगिनींना, विद्यार्थी मित्रांना सर्वांना एवढीच विनंती करतो की बाबा मी वीस वर्षापासून बावीस वर्षापासून या सामाजिक राजकीय क्षेत्रात सर्वांचे जे काही अडीअडचणीत सुखदुःख असेल मी त्याच्यामध्ये सहभागी आहे आणि मी यावेळेस नाउमेद न होता पूर्ण ताकदीनिशी मी मतदाराजाला सामोरं जातो आहे. मला येणाऱ्या दोन तारखेला प्रचंड मताने बहुमताने घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून विजयी करावं. मी प्रत्येकाच्या सुखादुखात राहीन. मी समाजाला प्रत्येक दीनदुबळ्या व्यक्तीला मतदारांना गद्दार होणार नाही. मी त्यांच्या कुठल्याही विश्वासात तडा देणार जा जाऊ देणार नाही. मला भरभरून मतदान द्यावं. मी त्यांचा आणि समाजाचा प्रभाग दहाचा विकासाचा विचार करेन एवढी ग्वाही देतो आणि मतदारांना विनंती करतो येणाऱ्या दोन तारखेला प्रचंड बहुमताने मला विद मतदान करून निवडून द्यावं.